हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
वाकडी का करती? एक मिनिट, तू देतो हात दे.
10 वाजलेले आहेत. छानशी अशी मॉर्निंग मम्मीच्या घरामध्ये झालेली आहे आणि आंघोळ वगैरे झालेली आहे आमची सगळ्यांची.
बाबूच नाही लागेल.
हां, बाबूची नाही झाली. तर मम्मी नाश्त्याला पोहे बनवते. चहा आणि पोहे घेतल्यानंतर बाकीच्या कामांना सुरुवात होईल, त्यामुळे ती व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
वाकडी नको ना करू, सरळ काप ना. काय ठीक आहे.
आता बघू आता दिवसभरात काय काय करायचं आहे.
वाकडी नको कापू, सरळ काप ना.
दिवसभर तर नाही आहे, मी संध्याकाळी जाणार आहे 4च्या नंतर, कारण की मेगा ब्लॉक आहे आज.
मग तुझ्याकडे येत कापायला. आता तरी बरोबर कापती.
तर ठाणे टू पनवेल मेगा ब्लॉक असल्यामुळे ट्रेन बंद आहेत, संध्याकाळी 4 नंतर चालू होणार आहे.
आता कापले सगळे.
तर मी संध्याकाळी 4 नंतरच निघेन. भारतीने तर गाडी आणली आहे तिची, त्यामुळे
हा, थांब थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. आता काप. म्हणजे आतली स्किन पण कापते.
चल. मम्मी, याच्यात काय कपडे असेल तर दे, आणि ह्या ज्या नवीन नवीन साड्या आहेत ना त्या तशाच ठेव, म्हणजे तसंच ते बॅग उचकता येईल.
ह्याच्यात सेम हिरवा रंग आहे माझ्याकडे, मम्मीने मला दिलेली. अजून
तसं ही शॉल आमच्या मम्मीने हाताने बनवलेली आहे.
आणि असे चार बनवल्या, चार बनवल्या अशा.
दिसतंय का तिथून व्यवस्थित? हे बघा, ही शाल आमच्या मम्मीने हाताने विणून बनवलेली आहे.
मग मला शिकव ना.
मम्मी पहिले जॉबला जायची ना, त्यावेळेला ट्रेनमध्ये बसून बसून यायला जायला विटीला वेळ लागायचा, तर ट्रेनमध्ये बसून बसून ती ही शाल बनवली आहे तिने.
नाही चांगलं वाटतं मला.
आणि अशा किती बनवल्या मम्मी?
चार.
4 बनवल्या.
एक एक माझी मैत्रीण होती, तिच्या आईला दिली.
एक आत्याला दिली, हा हा, एक ही आहे आणि अजून एक कोणाला दिली?
आणि आणि अजून एक कोणाला तरी, कोणाला दिली?
4 बनवल्या होत्या,
हा, चार.
राजा मामा कोणाला तरी दिली होती.
कोणाला तरी दिली. किती छान आहे ही विणलेली शाल आणि खूप मोठी पण आहे, असं नाही की छोटी आहे.
राजा मला
तुम्हाला घेऊन दाखवते, ते बघा किती मोठी आहे. थंडीत बाहेर फिरायला जायला आणि किती दिसायला पण ती किती छान दिसते.
मम्मी मला शिकव ना. तसं आहे गुगल पे ATM मला बघायला लागेल पहिले. ATM निघत असेल तर लगेच काढते.
दे इकडे, मी फोटो काढते थंबनेलला ठेवायला.
पकडा मी.
ATM ने काढते.
हा रुमाल सुद्धा आमच्या मम्मीने विणलेला आहे आणि अशा बऱ्याच वस्तू विणलेल्या आहेत, त्या अर्ध्या गावी ठेवल्यात. मी कधी गावी गेले ना तर दाखवीन. हे फक्त असं कधी काढलं तर लक्षात येतं.
दोन
मला पहिले विणायची खूप आवड होती.
3 तास बसायची ना गर्दीमध्ये, त्याच्यामुळे तिला ती बनवायची सवय.
हां, ट्रेनमध्ये, हां, त्याच्यामुळे बनवायची काही ना काही.
ते आता लई आळशी झाली.
आमची मम्मी खूप वर्ष जॉब करायची आधी, आता बरेच वर्ष रिटायर झाल्यापासून ती
मम्मी आता गावाला बसून काही काम असेल तर विनायचं काम कर, तुला मध्ये पण
तुझ्या घरात चार पडलेत ना.
घरीच आहे.
मम्मी
चांगले आहेत बाबू, हेल्दी लाडू आहेत ते. अरे चांगले, चांगलं नको खायला.
ते पावसाचं ओलं होतं ना म्हणून दूध पावडर मध्ये
हां, हे दूध पावडरमुळे अशी दिसतात. त्याच्यात कोट केले तिने दूध पावडरमध्ये आणि हे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत.
कारण ते पावसामध्ये काय होतं ना, ओला होतो ना लई खजूरमुळे, हा म्हणून त्याला दूध पावडर मध्ये कोटिंग केलंय.
खोलून दाखवायला मम्मी एक असा अर्धा कर. हां, चिकटपणा येतो. हे बघा,
नको.
पूर्ण ड्रायफ्रूटचा लाडू आहे, फक्त ड्रायफ्रूट आणि खजूर त्याचे लाडू आहेत, पण खूप हेल्दी लाडू आहेत हे. खा ना बाबू.
नाही.
हां, चांगलं नको खायला. मला तर खूप आवडतो, मी नेहमी बनवून द्यायला सांगत असते मम्मीला. आणि हेल्दी लाडू आहे सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे मुलांसाठी तर.
आजी सतत लाडू दुसरे मोठे.
आहेच नाही
असे असे.
काहीच नाही घरात, हेच लागेल.
छान आहे. आता ही भांडी काढते मम्मी. आम्ही खूप वर्ष गणपती बसवायचो. जेव्हा आम्ही लहान लहान होतो तर त्यावेळेला मम्मी घरीच जेवण बनवायची पूजेचं. किती लोकांचं बनवायची मम्मी?
तेव्हा चिका 100-100 लोकांचं बनलं.
हां, आणि मदतीला बिल्डिंगमधल्या बायका पण यायच्या, कारण की सगळ्यांकडे एकाची झाली की एकाची अशी पूजा असायची. आणि तेव्हा आम्ही ह्या बिल्डिंगमध्ये, समोरच्या बिल्डिंगमध्ये राहत होतो आणि त्यावेळेला मम्मी घरीच जेवण बनवायची. त्यामुळे मम्मी हात काढ.
नाही.
त्यावेळेला हे सगळे टोप मम्मीनी पूजेला जेवण बनवण्यासाठी घेतले होते. आणि आमच्याकडे पूजेचं सगळं सामान आहे, किंवा कोणाचं मागायला नको, पूजेच्या पाटांपासून सगळं आहे.
सामान नाही त्याच्यात चार अजून नाही नीट बघ. नीट भांडे जातो, भांडे जातो,
पूजेचे जे पाट लागतात, 5 पाट होते मम्मीकडे, तर 2 पाट गावी नेले मम्मीनी आणि 3 पाट इथे आहेत आता.
भांडे जातो, गोधडा नको.
आणि ही जी पूजेची टोपं जी जेवणासाठी प्रसादासाठी लागायची ती सगळी, परत समया आहेत असं.
त्याच्या आतमध्ये काय समय दे मला, एक समय दे मला तर.
आमच्या मम्मीला पहिल्यापासून सगळ्या गोष्टींची आवड आणि हौस होती.
दाखव दाखव ना. नको ते आहे हा, ते नाही आम्हाला लागेल.
तिला असं आवडायचं नाही की कोणाकडे काही मागावं लागेल म्हणून, त्यामुळे सगळं तिने थोडं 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 हळूहळू करून घेऊन ठेवलेल्या होत्या ह्या सगळ्या गोष्टी.
समय दे मला.
आता <laughs> सगळं गावी निघालेलं आहे.
मी म्हटलं मम्मीकडे मोठं फोटो जाऊ दे मम्मी.
आणि हे पाट ना बनवून घेतलेले पाट आहेत. आता इतके मजबूत पाट भेटणार पण नाही शोधून पण, कारण की मी विकत घेतलेला पाट 2 वर्षामध्ये पूर्ण त्याचं प्लायवूड वगैरे सगळं निघालं आणि तुटला.
माझी असं म्हणत होती की मोठी ताटं वापरत नसेल तर मला नाही जमलं. माझ्या काय संस्कृत तुला काही नाही मला.
तुम्ही तर कधी पाहिलं नसेल.
तुम्ही ताटं जागा ताटं.
ही मोठी मोठी ताटं, ही कमीत कमी 12-15 ताटं आहेत, ही जेवणासाठी घेतली होती.
हो.
ही पण मोठी मोठी ताटं आहेत. खूप भांडी आहेत मम्मीकडे, खूप म्हणजे खूप. अर्धी तर आम्ही द्यायला लावली तिला कोणाकोणाला. आणि ते पाट पण खूप मजबूत आहेत. आता त्या मी काय करणार आहे, तर ती तर काय आता गणपती बसवत नाही, तर त्यामुळे मग एवढे पाट काय करणार, म्हणून आता ह्यातला एक पाट
तुम्ही तर कधी पाहिलं नसेल.
हा कुठे तांबा?
मी नेणार आहे आणि एक पाट भारती नेणार आहे, म्हणजे आम्हाला पण पूजेला वगैरे कामाला येतील.
चार तांबा कुठे?
आणि तसंही माझ्याकडे पाट नाही आहे पण.
आजीकडे
ह्या समया केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, बघताय तुम्ही.
सोड सोड.
खूप वर्ष झाली, मग किती वर्ष झाली असेल तरी ग?
याला मग 15 वर्ष झाले, जास्त कमी नाही, कमी नाही.
जास्त झाली असतील.
नाही माझ्या नाही.
खूप मोठ्या मोठ्या समया आहेत ह्या.
त्याचा मोर कुठे
आहे याच्यात.
मोर कुठे?
मोर भेटत नाही आता, मोर भेटत नाही.
मोर, मोरवाल्या समया आहे ना, आता नाही भेटत मोरवाल्या समया. हा बघ मोर, खूप खूप वर्ष जुनी आहे आणि आता असे मोर पाहायला पण मिळत नाहीत समयांवर.
हा कुठं लावायचा?
पहिले अशा समया यायच्या जुन्या मोरावाल्या समया.
फोटो काढ ना. कशी देईन तुला मी
गणपतीमुळे ना, गणपती बाप्पांमुळे हे सगळं सामान मम्मी ठेवायची कायम.
त्याच्यामध्ये
आणि दरवर्षी गणपतीला 2 साईडला 2 या समया असायच्या आणि खूप मोठ्या मोठ्या आहेत.
मी पहिल्यांदा पाहिलं हे
कावाला भरून तू तुम्हाला कोणा प्यायला सकाळ सकाळी
है ना मम्मी, पहिल्यांदा पाहिलं नाही आपण.
हो, मोरावाली समय.
आणि हे
दे.
इथे पण थोडंसं सामान सगळं काढून ठेवलंय. आता फक्त बॉक्सेसमध्ये सगळं सामान भरायचंय.
माऊ.
इथे आहे, इथे पण कपडे वगैरे सगळे भरून ठेवलेत.
आणि आम्ही हा साबण बनवलेला आहे.
साबण बनवलेत,
हे बघा.
सोप बेस आणून साबण बनवलेत.
ए तू स्टूल का याच्यात अजून एक कोणता हे काढ, मग एक पाट आपण घेऊया, एक पाट तिला देऊया.
ये खाली का
पॉपकॉर्नचा पॉट आहे हा.
तो तिथून अशी नाही का सेल लागलेला तिथून आपण घेतला पण.
हा, माहिती आहे.
आपण पाणी बिणी हे करायला बरं आहे, घालायला कशाला.
हे पाणी पावडर बिवडर भरायला कर, खायला प्यायला भरू नको इथे काही.
हा मसेल पावडर भरायला कर साबणाची, जुना झालाय तो डब्बा.
हे याच्यात भर.
ही आणली 150 रुपयाचे तीन.
हे छान आहे, पॉपकॉर्नचं पॉट आहे ऍक्च्युली हे.
150 रुपये. हे शर्ट बा पायवर घे.
हे काय ग? हे माझी पॅन्ट जुनी झाली, मी नाही घालत.
किती छान आहे ना हे.
तुला लई वर्षापासून आपण दुपारच्या डाबात लावायचं ना, छोट्याशा आपण दोघींनी कुर्ता
हो, छोट्याशा ह्याच्यात एकदम.
नाही,
डाबात लावायचं.
मम्मी माऊ,
चार आहेत तसले.
हा, त्याच्यात नाही, त्याच्यामध्ये हे आणलं होतं, रबडी आणली होती एकदा इथे ह्याच्या चहाच्या दुकानावर मिळायची ती रबडी आणली होती.
किती छोटं झालं ते चटणी बिटणी द्यायला. चटणीवर सुद्धा म्हणजे जायला वगैरे शाळेत टिफिन मध्ये
हा हा,
नाही, तुला न्यायचे तर
आम्ही
मला चाट देत नाही.
अजून दोन आहेत, ते पण नाही.
नाही बा.
चलो, ये हमको मिल गया है, ये हम लेके जाएंगे.
हे मला
छान आहे, नवीनच आहे ही बा, वापरतच नाही, नुसती आणून आणून टाकते.
ते मी मटकीला घेतले.
आता घेऊन.
चल, मी घेऊन जाते आता.
नाही आठवते का नाही तुला?
हा हवा, हा दुधाचा ह्याच्यात ना मम्मी दूध तापवायची. किती जुने आहेत ते सगळे मम्मी टोप.
काय अगं, हे बघ ना, कालवण कढईवर ठेवायची तसलं.
हा, ताटल्या.
अरे आजी हवा घेऊन आला हा.
पण नाही देणार मला लागतो चहाला, याला त्याला काढून ठेवायला.
वाव, किती छान आहे ती क्यूट क्यूट टोप.
आकाशात आणला होता मुंबईला स्टीलचा तो.
हो,
धर गं.
काय भरतीयस? ओके, डब्बे स्टीलचे थोडेफार ठेवले होते इथे ते डब्बे.
नाही. हा, छोटे छोटे ताटं इकडे बसतील मम्मीला म्हणा. छोटे छोटे ताटं घेऊन येते सगळे. छोटे छोटे ताटं.
आत्ता जेवणासाठी बनवलेले आहे गरमागरम वडे, चटणी खोबऱ्याची आणि चपात्या.
आऊ.
शॉर्टकट
ऐकलंस?
लागलं.
केलाय, कारण की कामं उरकायची होती खूप आणि मग जेवण करत बसलो असतो ना तर खूप वेळ झाला असता, त्याच्यामध्ये सगळा गोंधळ होतो मग.
कळलं, वडलं माझं.
त्यामुळे मम्मीला म्हटलं असं मस्तपैकी शॉर्टकट करूया आपण काहीतरी, गरमागरम वडे, चपाती आणि चटणी. चला चला, जेवायला या तुम्ही पण आता.
चपाती आणि वडा आहे.
पाव आणण्यापेक्षा चपाती केव्हा पण हेल्दी.
मम्मी बाहेर दे बाहेर.
वडा नाही, पाव नाही, चपाती खायची. बाबू, कसं झालं वडा? चांगला झाला? तर मम्मीला मी विचारते, कारण मम्मी आता कायमची गावी शिफ्ट होतीये, तर तिच्या इथे बऱ्याचशा अशा आठवणी आहेत आमच्या लहानपणीपासूनच्या, तिच्या हां शाळेच्या, किंवा तिने तिच्या ह्याला सुरुवात केली होती त्या.
शाळा सुरुवात केली संसाराला.
हां मग
नुकतंच घरच आम्ही नवीन ह्या घरात एरियात घेतलं होतं.
हां, इथेच घेतलं ना मम्मी, किसन नगरला. आम्ही खूप लहान होतो ना, पहिले फक्त समोरच्या बिल्डिंगमध्ये होतो आणि नंतर इकडे शिफ्ट झालो आपण.
सुरुवातच आम्ही या घरापासून.
म्हणजे ह्या एरियात किती वर्ष झाली तुला तरी?
मला ह्यावर तुझं 35 वर्ष झाली असतील.
35 वर्ष.
35 वर्ष.
तुला काय वाटतं आता? तसं वाईट वाटत असेल ना?
वाईट वाटतं मग जाताना, वाईटच वाटेल ना, कारण 35 वर्ष या एरियात मी राहिले. इथे सगळी लोकं चांगली होती त्यावेळेला. आता लोकं नाही चांगली, त्यावेळेला खूप चांगली होती. लोकांच्या भरोश्यावर मी नोकरी केली. माझ्या मुली दिवसभर सोडून जायची मी, 3-3 मुली. आजूबाजूवाले लक्ष ठेवायचे, कोण आलं गेलं विचारायचे, कोण आहे, काय काम आहे. आता लोकं दरवाजे लावून बसतात, कोण आलं तरी बघत नाही, जाऊ दे आम्हाला काय करायचंय, मरू दे तिकडे. तशी नव्हते. माझ्या शेजारी कोण, आम्ही कामाला गेले किंवा मी गावी गेले, मी कुठेही गेले तरी सुद्धा काय ग, काय करता, कुठे चालल्यात, हा कोण आलाय घरात, अशा उभ्या राहायच्या दरवाजात ते जाईपर्यंत. म्हणजे आता शेजारी असे मिळणार नाही, त्यावेळेचे शेजारी सोडून जायचे.
नाही, ती बिंदास मम्मी आम्हाला शेजाऱ्याच्या जीवावर पण कामाला जायची दिवसभर, त्यामुळे काही वाटायचं नाही. पण आता हां, नाही रे, आता ना
त्यावेळेला लोक चांगली होती 35 वर्षापूर्वी, आताची लोक तशी नाही. आताचे बाजूवाले सुद्धा लक्ष देत नाही, म्हणतात आम्हाला काय करायचं, जाऊ दे, तिच्या आई पैसे कमवायला जाते, आम्हाला काय घेणं पडलंय. पण त्यावेळेला लोक अशी नव्हती, खूप चांगली होती.
आताची लोक ना त्यावेळेला चांगली होती. आता म्हणजे असं भरोसा करण्यासारखं आता काही राहिलेलंच नाहीये.
राहिलं नाही. आणि मी गावी 2-2 दिवस गेले तरी सुद्धा लक्ष नाही.
आणि पप्पा असायचे महत्वाचे, एकदम नाही पप्पा असायचे सोबत.
पप्पा असायचे. आणि गावाला बरं वाटतं, मोकळं आहे, खाली उतरायला नको, खालच्या खाली सगळं आहे. एवढं गार्डन केलंय मी, छान घर केलंय, एवढं मोठं घर बांधलंय.
एवढं मोठं घर केलं.
तर मला असं वाटतं आता मी तिथेच राहावं, माझा शेवट मी तिथेच करावं.
कायमचं.
आणि वाटलं कधी तर मुली आहेतच, मी येईन केव्हा तरी तुमच्या घरी. आणि मी कुठे घर विकते, मी भाड्यानेच देऊन चालली आहे ना माझं घर. बघूया आता, वाटतंय वाईट जाताना, पण मला तर वाटतं की
35 वर्ष काढलीत मम्मीने ह्या एरियामध्ये, 35 वर्ष. आम्ही एकदम म्हणजे लहान लहान होतो, शाळेमध्ये होतो. आणि मी बऱ्याच वेळेला
शाळेत पण जायच्या आधीच राहायला आलो इथे, नंतर इथे शाळेत 10 वर्ष बाहेर
सांगितलं की ही जी समोर शाळा, ही जी नवीन बनली आहे आता म्युन्सिपाल्टीची शाळा, तर मी पहिली ते पाचवी इथे होते आणि भारतीने 10वीपर्यंत तिथे शिक्षण केलं. मी 5वी नंतर मला प्रायव्हेटला घातलं. पहिली ही शाळा आहे ना इथे समोर होती, तर नंतर ही तुटली बिल्डिंग आणि मग इथे नवीन झाली ही शाळा आमची. असं सगळं आहे.
सगळं आहे. खूप शब्द गाव.
चला आता वाजलेले आहेत बरोबर 4:30 आणि मेगा ब्लॉक होता त्यामुळे मी निघणार आहे आता. निघला असेल मेगा ब्लॉक, 4 वाजता संपणार होता. बऱ्यापैकी काम मम्मीचं उरकलेलं आहे आणि थोडंफार राहिलं तर ती म्हटली मी जे काय आहे ते आता जेवण बनवण्यापुरतं ठेवलं आहे, तर ते उरकेन मी आता हळूहळू. बऱ्यापैकी आम्ही पॅक करून दिलेलं आहे तिला सगळं. आणि आम्हाला जायचं होतं तलावपालीला, पण आता तेवढा टाईम नाही आहे ना, तर म्हटलं की खूप वर्ष झालं आम्ही तलावपालीला गेलो नाही. तलावपाली जर ठाण्याचं कुणी असेल ना तर त्यांना माहिती असेल, खूप फेमस ठिकाण आहे फिरण्यासाठीचं तलावपाली. भारतीने म्हटलं चला नंतर येऊया परत कधीतरी. तलावपालीला एक हॉटेल आहे, तिथे भारती आणि मी नेहमी जायचो आम्ही दोघी, आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत तिथे. तर तेवढा टाईम नाही आहे आता आम्हाला फिरण्यासाठी आणि एकदा मुलं झाली, मुलांच्या याच्यामध्ये अडकलो ना की हे सगळं करता येत नाही. भारतीला म्हटलं तू वेळ काढ, आपण एकदा येऊया पुन्हा. म्हणजे ठीक आहे चला आता निघतो. आता ती पण निघते, मी पण निघतोय घरी जाण्यासाठी. आणि मी एक फायनल होम टूर देते मम्मीच्या घराची. भले पसारा पडलाय पण ठीक आहे, जाता जाता दाखवते आता मम्मीचं घर, कारण की परत तुम्हाला पाहायला मिळणार नाही आहे हे घर. तर इथे बऱ्यापैकी हे सगळं पॅकिंग करून ठेवलेलं आहे, जे काही थोडंफार राहिलं होतं ते. आणि TV वगैरे काढायचं आहे, तर या एक दिवसाआधी ती TV काढेल. हां, आणि जे काही म्हणजे हे काढायचं जे काही राहिलं ना इलेक्ट्रिक वस्तू, ते एक दिवसाआधी काढेल ती. तर हा हॉल आहे, मस्त अशा मोठ्या मोठ्या विंडो होत्या, मागे मी एकदा दाखवलं होतं. आणि इथे हा बेडरूम आहे छोटासा.
आता सगळा पसारा पडलाय. आणि वॉशिंग मशीन, इथे आहे फ्रीज, हे टॉयलेट, तिकडे आहे बाथरूम आणि हे छोटंसं किचन. हे तर पहिलं आहे ना खूप मोठं होतं आहे किचन. नंतर मग मम्मी म्हटली आता कोण येत नाही जात नाही, काही गरज वाटत नाही, म्हणून तिने एकदम अगदी छोटंसं करून घेतलं, कारण की राहतच नव्हती ती जास्त, त्यामुळे करून घेतलं होतं ते तिच्यापुरतं छोटंसं असं. त्यामुळे तर बाकी तर पहिलं खूप मोठं होतं किचन वगैरे आमचं. आणि इकडे वरती ट्रॉल्या वगैरे पण होत्या, कपाटं इथे अशी, आणि इकडे एक विंडो होते आणि इकडे ही एक विंडो आहे, ही एक ती हॉलची विंडो आहे. माझी प्रायव्हेट शाळा तुम्हाला दाखवायची राहिली, तर मी कधी त्या साईडला गेलेच नाही त्यामुळे. तर ही फक्त म्युन्सिपाल्टी शाळा माझी पहिली ते पाचवीपर्यंत होती.
सुखी राहा.
जेंडर, राजा राणी
पुढे पण काहीतरी बोल.
भरपूर शाळा
हा.
आणि फेलो.
काजी शिक फेल होता. काय पडत
बाई.
घ्यायचं नाही ते.
काय घ्यायचंय बाबा? चल. आयुष्यमान हो, सदा सुखी राहा. चल ये मान नको दाखवू.
बाई.
चला बाय मम्मी.
कोणासाठी चांगले पण तुमच्यासाठी का आमच्यासाठी?
देवाच्या पाया नाही पडलो कोणी.
ए पाय काच नेऊ का नको?
काय बघ तुझ्या हिशोबात तुला काय वाटतंय
ने. ने.
ने ना, लावायला लागेल, काचा लय महाग
तसं.
काही ठेवू शकतेस.
आहे.
नाही पण ती गावाला कुठे काय लावणार आहे? काय लावणार नाही ती, देवावर आणणार ना रेडीमेड.
देवघरासाठी नाही लावलं तरी ती कुठेतरी पडी बिडीमध्ये लावेल ना, मोबाईल चार्जिंगला.
काढू शकत असली तर नाही.
काढू.